नमस्कार मित्र हो, आज आपण झाडांना जे ट्री गार्ड करतो ते ट्री गार्ड कसे करतात ते पाहणार आहोत. हे बघा, आपण हे आपल्या घराजवळ झाडं लावलेले आहेत, नारळ, चिक्कू, आंबा, पेरू. आपण झाडं लावतो, परंतु झाडं लावल्याच्या नंतर शेळ्या, जनावरं ते झाडं खातात आणि आपले झाडं काही वाढत नाहीत. ते झाडं वाढ वाढण्यासाठी त्याला ट्री गार्ड करणं खूप गरजेचं आहे. आता ट्री गार्ड कसे करायचे ते आपण आता बघणार आहोत. आता ही आपण जी जाळी आहे ही मार्केटमधून जाळी आपण हार्डवेअरच्या दुकानावर आणलेली आहे. एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे ही जाळी भेटलेली आहे आपल्याला. आता ही जाळी आणल्याच्या नंतर आपण आपल्याला आयते पण ट्री गार्ड भेटतात, परंतु आयते ट्री गार्ड काय असते, आपल्या झाडाचा आकार जेवढा आहे त्या आकाराप्रमाणे ट्री गार्ड भेटेल असं नाही. परंतु आपण जर जाळी आणून स्वतः ट्री गार्ड जर बनवले तर आपल्या झाडाचा जसा आकार आहे त्या आकारा एवढे ट्री गार्ड आपल्याला बनवता येतात. म्हणून आपण ही जाळी आणलेली आहे. ही जाळी आणल्याच्या नंतर आता ही जाळी आपण ही जाळी कट करण्यासाठी ही आहे लोखंडाची कात्री. ह्या कात्रीच्या सहाय्याने आपण आता ही जाळी जेवढा आपल्याला ज्या आकाराची आपल्याला जाळी करायची आपल्या झाडासाठी तेवढ्या आकाराची ही जाळी आप जाळी आपण उलगडून गोलाकार करणार आहोत. आणि त्यानंतर या कात्रीच्या सहाय्याने आपण ती कट करणार आहोत. स्टॉप करा बरं थोडं. अंतर ठेवलेलं आहे. या ठिकाणून आपण ही तार कट करणार आहोत आणि नंतर मग याला आपण असं राऊंड करून या ठिकाणी जॉईंट देणार आहोत. मग आपली अशा प्रकारे ही गोल जाळी तयार होते. चला बघूयात आपण आता हे कसं कट करायचं. ही आहे तार कट करण्याची कात्री. अशा प्रकारे आपण याला जेवढं आपल्याला राऊंड घ्यायचं आहे तेवढी तार मोजून कट करत आहोत. ही तार कट करताना मात्र खूप काळजी घ्यावी लागते, कारण समोर ये इकडं, कारण ही कात्री आणि तार लांबून आवाज येत असतो. हा, कात्री आणि तार दोन्ही सुद्धा लागण्याची आणि आपल्याला इजा होण्याची फार दाट शक्यता असते. त्यामुळे खूप काळजी घेऊन ही तार कट करावी लागते. हे बघा, कट झाली की अशी लगेच ती फोल्ड होते आणि आपल्याला ती कट झाली तार लागू शकते. त्यामुळं कट करताना आपल्याला इजा होणार नाही ह्याची मात्र खूप दक्षता घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तार कट झालेली आहे आणि असे गोल फोल्ड होणार आहे. झाले बघा राईट आपले जाळी तयार, ट्री गार्ड. आता आपण तारेच्या सहाय्याने याची फिटिंग करणार आहोत. याला अशा या बाइंडिंग ताराच्या सहाय्याने तीन ते चार जागेवर आपण फिट करणार आहोत. अशा प्रकारे ह्या बाइंडिंग तारीच्या सहाय्याने तीन ते चार जागेवरती जाळी आपण फिट करूयात, म्हणजे आपला ट्री गार्ड तयार होते. पहा, अशा प्रकारे आपली ही ट्री गार्ड तयार झालेला आहे. अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला जसे पाहिजे तसे ट्री गार्ड आपण असे घरच्या घरी बनवू शकतो आणि आपल्या झाडाचं संरक्षण करू शकतो. हे पहा, हे आपण एक आंब्याच्या झाडाला बनवलेलं ट्री गार्ड असंच बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे हे ट्री गार्ड आता आपण ह्याच्यामध्ये एक पलीकडल्या बाजूला एक आंब्याचं झाड लावणार आहोत, त्यासाठी आपण हे ट्री गार्ड बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण स्वतः घरी ट्री गार्ड बनवू शकतो आणि आपल्या झाडांचं रक्षण उत्तमरित्या करू शकतो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.